स्टार्ट.
जय भीम. आज विश्वरत्न परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी सर्व भारतीयांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्यांच्या कार्याला, त्यांच्या विचाराला या ठिकाणी वंदन करतो. मित्रांनो, आज बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी मी सांगू इच्छितो की महापुरुष महापुरुष इतिहास घडवतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतिहास बदलला. याचं कारण असं की या देशात हजारो वर्षापासून या ब्राह्मणी व्यवस्थेनं इथल्या सर्व समाजावर जो अन्याय केलेला होता, इथल्या जो उपेक्षित घटक होता, या या समाजावर, या बहुजनावर या ब्राह्मण व्यवस्थेने अतिशय जनावरापेक्षा त्यांना खालच्या दर्जाची अशी वागणूक दिली होती. परंतु बाबासाहेबांनी जी रूढी, जी परंपरा आहे, ती परंपरा मोडण्याचं काम बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून केलं. कारण आपल्या भारतीय इतिहासात खूप महापुरुष झाले, खूप थोर महापुरुष झाले. त्यांनी ही समाजव्यवस्था बदलण्यासाठी प्रयत्न केले, परंतु त्यांच्याकडनं ते शक्य झालं नाही. परंतु बाबासाहेबांनी अहोरात्र कष्ट करून, अहोरात्र प्रयत्न करून संविधानाच्या माध्यमातून इथल्या सर्व भारतीयांना समान न्याय, समान हक्क प्रस्थापित करून सर्वांना या ठिकाणी समान न्याय देण्याचं या ठिकाणी मोठं पवित्र असं काम केलेलं आहे. परंतु शोकांतिका अशी की बाबासाहेबांना फक्त दलितांचे नेते म्हणून या ठिकाणी हिणवलं जातं, परंतु आज भारतातील जवळजवळ 7892 जाती आहेत, पैकी बाबासाहेबांनी या संविधानाच्या माध्यमातून जवळजवळ 90% जातींना, जवळ 6792 जातींना या ठिकाणी आरक्षणाचा लाभ दिलेला आहे. सगळ्यांचं या ठिकाणी आयुष्याचं सोनं केलेलं आहे. बाबासाहेबांनी भारतातील प्रत्येक भारतीयाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. इथल्या स्त्रिया असो, शेतकरी असो, विद्यार्थी असो, शोषित वंचित घटक असो, सर्वच घटकांना या ठिकाणी बाबासाहेबांनी आपल्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या आपला स्वतःचा विकास करण्याचा या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली आहे.
मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की ज्या वेळेस बाबासाहेबांची जयंती पूर्ण देश या ठिकाणी साजरी करेल, कारण आज जवळजवळ देशातील 152 देशात बाबासाहेबांची जयंती साजरी होत आहे. कारण बाबासाहेब हे ज्ञानाचा महामेरू होते. बाबासाहेब हे ज्ञानाचा अथांग महासागर होते. बाबासाहेबांनी जवळजवळ बाबासाहेब हे मरेपर्यंत विद्यार्थी राहिले. बाबासाहेबांनी जवळजवळ आपल्याला वाचता आपल्याला मोजता येणार नाही एवढ्या डिग्र्या घेतल्या बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी प्रत्येक विषयात बाबासाहेब पारंगत होते. परंतु इथल्या काही सनातनी व्यवस्था जी ती बाबासाहेबांचे विचार आज खोडू पाहत आहे, बाबासाहेबांचे विचार आज डावलून पाहत आहे, संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहे, पण असं कदापि शक्य नाही. मी आजच्या या जयंतीच्या निमित्त एवढंच सांगू इच्छितो की आपापला धर्म, बाबासाहेब म्हणतात की आपली जात, आपला धर्म आपला उंबरठ्याच्या आतच ठेवायला पाहिजे आणि बाहेर दिसताना मी प्रथम भारतीय आहे आणि अंतिमतः भारतीय आहे, एवढंच बोलून मी या ठिकाणी पुन्हा बाबासाहेबांच्या या जयंतीच्या निमित्त सर्व भारतीयांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय संविधान.